जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पीक विम्याच्या नावाखाली शेतकऱ्यांची सर्रास फसवणूक केली जात आहे. तर मित्रांनो, आणि यावर्षी तर ऐन दुष्काळी परिस्थिती असतानासुद्धा शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम सरकारने आणि प्रशासनाने व शासनाने केलेलं आहे मित्रांनो. आणि हे जे अपडेट आहे तर कोणत्या जिल्ह्याचं अपडेट आहे म्हणजे तुम्ही थंबनेलवरून लक्षात आणलंच असेल की कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यातच फक्त एकच महसूल मंडळ 75% पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेलं आहे. म्हणजे जी उत्पादकते आधारे जी आकडेवारी निश्चित करण्यात आलेली आणि ही बाकीची दडून ठेवलेली आहे का, फक्त एकच महसूल मंडळामध्ये 75% पीक विमा मिळणार का आणि बाकीचे महसूल मंडळ नेमकं का वगळले, याचं सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार. फक्त आपली एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत ही माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून मी बनवले असेच नवनवीन अपडेट आपल्याला आपल्या मोबाईलवर उपलब्ध होत जाते. आणि यामध्ये पीक विमा असेल, PM किसान योजना असेल किंवा शासकीय योजनांचं जे काय अपडेट असेल ते देण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, यावर्षी बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना म्हणजे 86 महसूल मंडळ पात्र ठरवण्यात आले होते 25% अग्रिमसाठी. तर यावरून हे स्पष्ट होत आहे की निश्चितपणे सोयाबीनच्या उत्पादकतेमध्ये घट झालेली आहे आणि त्यामुळं तुम्हाला 25% अग्रिमची रक्कम निश्चितपणे मिळालेली आहे मित्रांनो. आणि काही शेतकरी बांधवांना मिळालं नसेल, परंतु बऱ्याच शेतकरी बांधवांना अग्रिमची रक्कम मिळालेली आहे. तर मित्रांनो, आता शेतकरी बांधवांचं लक्ष लागून राहिलं होतं की 75% पीक विमा हा कधी मिळेल. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये जर 25% अग्रिम रक्कम मिळण्यात जर बघितलं तर काहीला 10 नोव्हेंबरला, काहीला 13 नोव्हेंबरला, म्हणजे वेगवेगळ्या तारखेला वेगवेगळी ही रक्कम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अग्रिमची प्राप्त झालेली आहे. आणि मित्रांनो, आता 75% अग्रिमसाठी म्हणजे 75% पीक विम्यासाठी लक्ष लागून राहिलेलं होतं, परंतु आता जिल्ह्यातील आकडेवारी निश्चितपणे झालेली आहे आणि यामध्ये फक्त जिल्ह्यातील एकच महसूल मंडळ पात्र ठरवण्यात आलेले, ते म्हणजे माजलगाव तालुक्यातील म्हणजे बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील मंजरथ हे महसूल मंडळ या पीक विम्या 75% पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेलं आहे. तर काय सविस्तर अपडेट आता आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, अधिकाऱ्यांची उत्पादकता शेतकऱ्यांच्या मुळावर आणि अग्रिम दिले सर्व सोयाबीन उत्पादकांना उत्पादकतेवर विमा मात्र मिळणार मंजरथ महसूल मंडळातील शेतकऱ्यांना. अधिकाऱ्यांनो, शेतकरी तुम्हाला माफ करणार नाही. शेतकऱ्याचे कोट्यवधी कुणाच्या घशात. जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादकांना 25% अग्रिम दिले खरे, मात्र पुढचे रकमेचे काय याकडे सर्वांचे लक्ष लागून होते. मात्र आता सोयाबीन उत्पादकतेची सगळी आकडेवारी प्रशासनाने निश्चित केली आहे. या आकडेवारीनुसार फक्त मंजरथ या एकट्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीनसाठीच उत्पादकतेच्या आधारे विमा दिला जाणार आहे. जिल्ह्यातील इतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना वगळून प्रशासनाने नेमकी कुणाचे घरे भरले असा प्रश्नही आता शेतकऱ्यांमधून विचारला जात आहे. विम्याच्या नावाखाली नेहमी शेतकऱ्यांची फसवणूक केली जात आहे. एका बाजूने या खरीप हंगामात दुष्काळामुळे शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला असताना प्रशासन आणि सरकार मात्र बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचे काम करत आहे. कारण उत्पादकतेच्या आधारे जिल्ह्यातील मंजरथ या फक्त महसूल मंडळाला विमा दिला जाणार असल्याची माहिती प्राप्त झाली. इतर महसूल मंडळाला उत्पादकतेमधून वगळले असल्याचे सांगितले जात आहे. परिणामी उत्पादकतेची खरी आकडेवारी दडून या आकडेवारीतून मिळणारे उत्पादन कोट्यवधी नेमके गेले कोणाच्या घशात असा प्रश्न आता सर्वांना पडू लागला आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नेहमीच अस्मानी आणि सुलतानी अशा दुहेरी संकटांना तोंड द्यावे लागते. यावर्षी तर बीड जिल्ह्यात कोरडा दुष्काळच पडलेला आहे. यामुळं खरीपाची पिकेही हवी तशी हातात आलेली नाही आहेत. या अस्मानी संकटानंतर आता प्रशासन आणि शासनाने बीड जिल्ह्यातील शेतकऱ्याकडे पूर्णपणे कानाडोळा केलेला आहे. जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादकावर मोठा अन्याय केला जात आहे. यावर्षी जिल्ह्यात पाऊस नसल्यामुळे सोयाबीन उत्पादकांना 25% अग्रिम देण्यात आले. परिणामी सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले हेच यावरून स्पष्टपणे दिसून येते. असे असताना आता सोयाबीन उत्पादकांना विम्यात फक्त 25% अग्रिमवरच समाधान मानावे लागणार आहे. कारण पुढची रक्कम या शेतकऱ्यांना मिळणार नाही. कारण जिल्ह्यातील फक्त मंजरथ या एकाच महसूल मंडळात सोयाबीनचा विमा उत्पादकतेच्या आधारे दिला जाणार आहे. इतर महसूल मंडळाला उत्पादकतेमधून वगळण्यात आले असल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान उत्पादकतेची खरी आकडेवारी दडून या आकडेवारीमधून मिळणारे कोट्यवधी नेमके गेले कोणाच्या घशात असा प्रश्न आता जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादकांना खऱ्या अर्थाने पडू लागला आहे. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेट, तोपर्यंत धन्यवाद.